गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यासाठी व कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आज गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी मोहोळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर उमेदवार राम सातपुते, भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार राजन पाटील, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, शहाजहान शेख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनाजी गावडे यांच्यासह मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विविध पदाधिकारी, लोकनेते, परिवाराचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार यशवंत माने म्हणाले, या तालुक्यातील जनता राजन पाटील यांच्या नेतृत्वावर मोठी निष्ठा बाळगून आहे.
काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गेले ते दीपक आबा साळुंके, शहाजहानजी मालक, प्रकाशजी चौबे, सज्जनजी पाटील, दीपकराव माळी, असलमभाई चौधरी, भारतभाऊ सुतकर, धनाजी गावडे, माऊली जाधव, शौकतजी तरफदार, प्रमोदजी डोके, संतोष खंदारे, मुस्ताक शेख, जगन्नाथजी कोल्हार, सर्वांचे नाव घेत नाही.
इतर तालुक्यापेक्षा आम्ही जास्ती मताधिक्य देऊ. पहा काय म्हणाले आमदार यशवंत माने.
सर्व व्यासपीठावरील आणि समोर बसलेले नेते मंडळी, कार्यकर्ते, सर्व खरेदी संघाचे संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, मार्केट कमिटीचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन, चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, राज्यावरती सर्व नेते मंडळी, महिलांच्या तालुक्यातील आणि जिल्ह्याच्या सर्व भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व पत्रकार बंधू या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडत आहे. ज्यादा बोलणार नाही, अजून तीन नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, परंतु मी आपल्याला सांगतो, सचिन दादा पहिल्यांदाच भाजपचा मफलर गळ्यामध्ये घातलेला आहे. राष्ट्रवादीला आणि पवार परिवाराला, राजन पाटील मालकांना मानणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत समोर बसलेले स्टेजवरती. त्याच पद्धतीने तुम्ही दोघांनी सुद्धा राष्ट्रवादीचा मफलर आजच घातला असणार आहे.
परंतु हा मफलर 24 साठी नाही, 29 पर्यंत सुद्धा हाच मफलर असाच राहणार आहे. त्यामुळे ज्या आमच्या वक्त्यांनी, नेते मंडळींनी काही शल्य तुम्हाला बोलून दाखवलं, पाठीमागील परिस्थिती त्या पद्धतीने होती, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे मालक आणि भाजपतर्फे सचिनदादा, तुम्ही दोघे मित्र जुनेच आहात, त्यामुळे नक्की याच्यामध्ये दरी पडणार नाही. कारण ज्यावेळेस आपली सत्ता नसताना सुद्धा मालकांचा किंवा माझा फोन केला तरी जिल्हा नियोजन मंडळामध्ये आपणाला भरीव मदत करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि राम सातपुते हे सभागृहामध्ये आम्ही एकत्रच काम करत असतो, ते सुद्धा माझ्यासारखे नक्कीच मालकांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे काम करतील. जसा Maharashtra राज्यामधून Maharashtra शासनाकडून आपण निधी आणला गेला आणि मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये विकास करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, त्याच पद्धतीने रामसुद्धा आपणाला केंद्रातील ज्या ज्या योजना असतील, जो निधी असेल ते नक्कीच आपणाला चांगल्या प्रकारे भरीव उजव्या हाताने मदत करतील अशी मला सुद्धा खात्री आहे. आणि त्यांचं काम हे नक्कीच तळमळीचं काम आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाला कधीही न विसरणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाला विसरणार नाहीत म्हणजेच मालकांना सुद्धा ते नक्कीच विसरणार नाहीत. कारण उपकाराची जाण प्रत्येकाला असते. तुम्ही माझी पाहिलेली आहे, त्याच पद्धतीने रामसिंह असेल, त्यामुळे मनात कुठल्याही प्रकारचा संकोच ठेवू नका. आणि प्रथमतःच तुम्ही आम्ही सर्वांनी कमळावरतीच बटन दाबायचे. आता घड्याळ त्या ठिकाणी दिसणार नाही लोकसभेला, नाही तर उभं बघत राहायचं, परत एखादं माघारी येऊ नका, कारण सवय लागून घ्यावं लागणार आहे. कारण त्यांना सुद्धा विधानसभेला सवय लावून घ्यावं लागणार आहे. तिथं कमळ दिसणार नाही, त्या ठिकाणी त्यांना घड्याळच हुडकावं लागेल. त्यामुळे सर्वांनी आपण अगोदर सवय लावून घेऊ, त्याच्यानंतर ते सवय लावून घेतील. परंतु हा विचार एका विचाराने पुढे नेण्याचं काम करूया. आणि अण्णांनी जो विचार विकासाचा घालून दिला ते मालकांनंतर त्यांची दोन्ही मुलं बाळराजे असतील, अजिंक्य पाटील असतील, चांगल्या प्रकारे आपल्या मतदारसंघामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये काम करत आहेत. त्याच पद्धतीने आपण जसं विधानसभेला काम केलं, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला काम करतो, त्याच पद्धतीने आपण लोकसभेला सुद्धा महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांचे जे हात बळकट करण्याची ही जी भूमिका आहे ती तुम्ही आम्ही या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून, Solapur Loksabha मतदारसंघातून आपण पुढे नेणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभेच्या आचारसंहिता संपल्यानंतर सुद्धा दोन गोष्टी आहेत. अर्थमंत्री म्हणून दादा आहेत, जलसंपदा मंत्री म्हणून आपले फडणवीस साहेब आहेत. या दोघांच्या मार्गदर्शनानुसार आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब या सर्व तीन नेत्यांच्या मार्गदर्शनानुसार Maharashtra शासनातील जो जो निधी लागेल की जे जे कामं असतील ते नक्कीच आपण पार पाडण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि राम, आपल्याला एकच विनंती करतो, केंद्रातील ज्या योजना येतील त्या तुम्ही 48 लोकसभा सदस्यापेक्षा नक्की आपण उजवं ठराल ही मला अपेक्षा व्यक्त करतो. कारण मालक त्यांचंही माझ्यासारखंच आहे, शिक्षण संस्था नाही, कारखाना नाही, विद्यापीठ नाही, काय बघायचं नाही, फक्त लोकसभा मतदारसंघ फक्त बघत राहायचे. त्यामुळे आतापर्यंत लोकसभेच्या खासदारांचा ते रेकॉर्ड मोडतील आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या संपर्कात राहतील, एवढंच मी बोलतो. जास्त बोलणार नाहीत, अजून 3 वक्ते नेते मंडळी बोलणार आहेत, एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या लोकसभेच्या 7 तारखेला, 7 मेला, 7 मे या दिवशी आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मालकांनी जो महायुतीमधील मेळाव्यामध्ये शब्द दिला तो शब्द खाली न पाडता तो पुढे घेऊन जाण्याच्या सत्यात उतरण्याचे काम जबाबदारी तुमची आमची आहे. आणि नक्कीच कल्याणदादा, सचिन कल्याण शेट्टी दादा, मालकाने जो शब्द दिला तो मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनता खाली पडून देणार नाहीत आणि एक तरी मत सर्व विधानसभा मतदारसंघापेक्षा ज्यादा देतील मी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
हॅलो.
धन्यवाद तात्या. आपण तात्या आपल्या मनोगतामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या की आता उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही कमळ विसरणार नाही. आणि दादा आणि रामभाऊ सातपुते साहेब, आम्ही बी तुम्हाला विनंती करतो, 2024च्या विधानसभेमध्ये आपणही घड्याळ विसरायचं नाही, आपण एकमेकाच्या हातात हात घालून लढू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर विनंती आहे Solapur Loksabha मतदारसंघाचे उमेदवार, यानंतर विनंती आहे भारतीय जनता पार्टी.